आर्थिक गुन्हा शाखेने अवैध सावकार संदीप राजपूत याला ठोकल्या बेड्या. धुळ्यात अवैध सावकारीचे गेल्या 2-3 वर्षात हादरवून सोडणारी प्रकरणे पोलिसात नोंदली गेली. त्यानंतर शिरपूरच्या एका जमादार नावाच्या अवैध सावकाराने सावकारीतून मोठी माया जमा केली आहे. 30 लाख मुद्दलाच्या बदल्यात सुमारे 1 कोटी रुपये व्याज घेऊन देखील शेतकऱ्याला या सावकाराने छळणे सुरूच ठेवले. या अवैध सावकाराच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक छळाला कंटाळून पीडित शेतकऱ्याने धाडस दाखविले. शिरपूर शहर पोलिसात तक्रार दाखल केली. पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने हा गुन्हा आर्थिक गुन्हा शाखेकडे वर्ग करण्यात आला. आर्थिक गुन्हा शाखेने अवैध सावकार संदीप राजपूत याला बेड्या ठोकल्या आहेत. आर्थिक गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईमुळे शिरपुरातील अवैध सावकारीमुळे दबलेल्या जनतेने समाधान व्यक्त केले आहे, तर अवैध सावकारी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाने हा गुन्हा आर्थिक गुन्हा शाखेकडे वर्ग करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग झाल्यानंतर पथकाने गुन्ह्यातील मुख्य आरोपी संदीप प्रेमसिंग जमादार यास शिरपूर शहरातून ताब्यात घेत अटक केली. तसेच त्याच्या सावकारी व्यवसायाबद्दल माहिती काढली असता त्याच्याकडे सावकारी व्यवसायाबाबतचे कोणतेही अधिकृत लायसन नसून त्याने तक्रारदारास यापूर्वी दाखवलेले सावकारीचे लायसन हे बनावट आहे. तो शिरपूर शहरात अवैधरित्या सावकारी व्यवसाय असून संदीप राजपूत याने तक्रारदारासह इतर 4 ते 5 शेतक्यांची तसेच शिरपूर शहरातील व आजूबाजूचे परिसरातील अनेकांना व्याजाने पैसे देऊन त्यांची शेती, जमीन, प्लॉट त्याचे स्वतः व इतरांचे नावे करून घेतली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखेचे PI Suresh Kumar Ghusar, PSI Amol Devdhe, Asru Hiralal Thakare, Gayasuddin Shaikh, Shrikant Patil, Prabhakar Baisane, Ganesh Khairnar, Vilas Patil यांच्या पथकाने केली. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.